नमस्कार मंडळी, गेल्या 6 वर्षापासून स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रसिद्ध मालिका आई कुठे काय करते प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आली आहे. या मालिकेने आतापर्यंत अनेक वळण घेतलं. कधी ही मालिका प्रेक्षकांना प्रचंड आवडली तर कधी प्रेक्षक वर्गांनी या मालिकेकडे पाठ देखील फिरवली. या मालिकेत अनिरुद्ध व अरुंधती यांची नवरा बायकोची जोडी मात्र कधी त्यांचा संसार टिकला नाही. मालिकेत पावलो
बदल होत गेले. अक्षरशः ही मालिकेने आता सर्वांचा निरोप घेतला आहे. मालिकेमध्ये नकारात्मक अनिरुद्ध हे पात्र अभिनेता मिलिंद गवळी यांनी साकारले होते. हे पात्र प्रेक्षकांना प्रचंड आवडले. मात्र मालिका संपताच मिलिंद गवळी यांनी सोशल मीडियावर एक भावूक पोस्ट शेअर केली आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, मिलिंद गवळी यांच्या आईचे दुःखद निधन झालं आहे. जेव्हा मोस्ट वॉन्टेड हा चित्रपट पाहण्यात येतो तेव्हा तेव्हा आईची खूप आठवण येते. या चित्रपटामध्ये मिलिंद गवळी यांनी काम केलं होतं. या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यानच त्यांच्या आईचे निधन झाले होते. कलाकारांना सगळं विसरून चाहत्यांसाठी आपले 100% द्यावेच लागतात. आईचे निधन झाल्यानंतर तिसऱ्याच दिवशी माझं शूटिंग होतं. शूटिंगला गेलो नसतो तर आईलाही हे आवडलं नसतं. नेमकं त्याच दिवशी अशोक सराफ यांच्याबरोबर कॉमेडी सीन होता. मनात प्रचंड दुःख आणि चेहऱ्यावर हसू हे फिलिंग मी आजही विसरू शकत नाही. कलाकार म्हटलं की हे सर्व काही पचवायला लागतं. त्या दिवशी मी प्रचंड रडलो, कारण आई गेल्याचं दुःख मनात साठवून मला चेहऱ्यावर फक्त आणि फक्त हसूच ठेवावं लागत होतं. तर मंडळी, आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलद्वारे मिलिंद गवळी यांच्या आईस भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.